अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नागपंचमीचे महत्व. श्रावणातली शुद्ध पंचमी म्हणजे नागपंचमी. याच दिवशी पूर्वी आर्य लोकांनी अनार्य नागलोकांची समेट केला, नागांना मान दिला, त्यांची पूजा केली. नागांनीही मग आपला विषारी द्वेष, क्रूरपणा सोडून दिला. ते आर्यांची, शेतकऱ्यांची सेवा करू लागले. नागांनी सारी पृथ्वी आपल्या डोक्यावर धारण केली. मानवाने नागांना देव मानले. तोच हा स्मरणीय दिवस म्हणजेच नागपंचमी. या दिवशी भाजी चिरायची नाही, चुलीवर तवा ठेवायचा नाही, केस विंचरायचे नाहीत आणि रागाने वागायचे नाही. सासरी गेलेल्या मुली माहेरी आणायच्या. भांडण तंटे सोडून सगळ्यांनी एकत्र जमायचे, आनंदाने उत्सव करायचा, मने प्रफुल्ल करायची. अशी ही नागपंचमी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.